फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. बैलगाडी मालक इकडे लक्ष द्यायचंय. आदरणीय श्री गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान युवा हिंद केसरी 2025 आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, गाडी पाहिली, परंतु या ठिकाणी आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं असे आदरणीय गणेश भाऊ बनकर यांना या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना नाशिक जिल्हा, अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटना यांच्या वतीनं गणेश भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आपल्या हातून अशीच या ठिकाणी कामगिरी घडो अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या युवा हिंदकेसरी मैदानासाठी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली. पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी, शौर्य दैवत गोळकर पाटील लोणंद यांचा या ठिकाणी आदत किंग बैजा पाला आणि तुला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाला. लखन आणि बैजा आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी नाशिककरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदानात शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं आणि आजच्या नाशिककरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी सिन्नरकर यांचा आदत किंग सर्किट आणि हिंद केसरी बलमा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या आदत वासरानं संबंध महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला, आदतला सुद्धा पळतोय आणि ओपनला सुद्धा पळतोय असा नाशिक सिन्नरकरांचा घरचा साज पाहिला. आदत किंग सर्किट आणि बलमा, बलमा आणि सर्किट आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं आज मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी ओम ओवी यांचं तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी ओम ओवी यांचं काळीज नाशिक एक्सप्रेस विराटभाई बापूभाऊ पुरकर यांचा पब्लिक किंग टायगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाशिक एक्सप्रेस विराटभाई पाला आणि बापूभाऊ पुरकर यांचा टायगर पाहिला. टायगर आणि विराटभाई आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी दिलीपराव शिवाजी मेघाने रघु बर्वे सिंधी चाळीसगाव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दिलीपराव शिवाजी मेमाने पिंपळगाव बसवंत, रघु बर्वे सिंधी यांचा घरचा साज पाहिला. सोने आणि सुंदर, सोने आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी आदरणीय गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओले, अर्णव सेठ साळुंके, जय सेठ पाटील सोनारपाडा, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलावरती अखंड महाराष्ट्र आणि अखंड हिंदुस्थान प्रेम करतो असा बैल पाहिला. नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात कडाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव यांच्या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्या ठिकाणी नवीन खरेदी जय शेठ पाटील सोनारपाडा 50-50 आणि स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिककरांचा बादशाह पाला. बादशाह आणि बकासूर आजच्या युवा हिंद केसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
युवा हिंद केसरी 2025 नाशिककरांचं मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलं आणि आजच्या नाशिककरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी शुभम कटोले बिकन सेठ खाजा भोकरदन जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली शुभम सेठ कडोले यांच्या ठिकाणी सोन्या पाला आणि दुसरा भिकन सेठ खाजा भोकरदन जालना यांचा सोन्या पाला. सोन्या सोन्याचा साथ आजच्या युवा हिंद केसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला.
गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं नाशिककरांचा सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा या गाडीचा आजच्या नाशिककरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर असे गाडी पाली अर्जुन ग्रुप यांचा काशीबाई पाला आणि बुलढाणकरांचा बागेडॉन पाला. बागेडॉन आणि काशीडॉन जवा जवा एका जोट्यात आलेला आहे तवा तवा या गाडीनं इतिहास केलेला आहे. असा जोड पाला आणि आजच्या युवा हिंद केसरी आदरणीय गणेशभाऊ वनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 2,11,000 रुपयाचा मानकरी ठरला.
सर्व.